पाथोऱ्यातील फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावरून उतरताच देशाच्या सीमेवर रवाना हळद पिटली नाही मेहंदी मिटली नाही धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मिडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कला गुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम इथं झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारनं सात मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केलं यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिसौका यामिनी हिच्याशी होता पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश दिले मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा धाडस दाखवून आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला या धाडसी निर्णयाचं सर्वत्र परिसरात मनोज पाटील अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉलेनं हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचं शेवटी श्री सोम्यवंशी म्हणाले पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवासी होता तिथूनच ते रवाना झाले त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर दहा पाकिस्तानीचा खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील आज देशाच्या सहदीवर रवाना करताना आई वडिलांनी पत्नी भाऊ यासह इतरांच्या अश्रू अनावर झाले होते

Woo! <laughs> काल म्हणजे कॉलिंग आला कॉलनंतर आमचे मित्र जो आहे ज्ञानेश्वर पाटील हा जवान जो होता हा सैन्यामुळे त्याचं लग्न होतं लग्न झाल्यानंतर त्याची हळदी भेटली नाही नेहमी नाही कॉल त्यावेळेला तो हा न करतो लगेच झाला आहे हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि गर्वाचा विषय आहे महाराष्ट्राला की ज्या माणसाला सुपुत्र म्हणजे आईवडिलांनासुद्धा जिगर म्हणावं लागेल त्याच्या आईवडिलांना सगळ्यांनी त्याला बारबार केलं की तुझा आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी जो पुन्हा सज्ज झाला आणि तो नि निघाला आहे जे एक वाईट ते वाट म्हणजे कधी मन, मन भरून येतं की अशा घटनेमध्ये हो की जेव्हा त्याचं लग्न झालेलं आहे कालच आणि आज तो जातो आहे हा सगळ्यात मोठा दुर्ड्योगी हो पण थोडी देशाची सेवा आहे आणि जे सेवा ही सगळ्यात महत्त्वाची म्हटली जाते आणि अशा सेवेसाठी तो गेलेला आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आम्ही परमेश्वराला सांगतो की युद्धच व्हायला न पाहिजे कारण युद्ध हे देशाला परवणारा विषयच नाही आहे म्हणून युद्ध न होता सुखरूपपणे आमचा जवान परत यावा याच आम्ही परमेश्वर जो प्रार्थना केल्या आहेत आणि तो दीर्घाविषयी याच प्रार्थना केल्या आहेत लोकनायक न्यूज